आला का बाहेर? नाही, चिमटा नाही. झाड लावता लावता झाडामध्ये हे काय निघाले मामा? पुरतो का हात?
ए, ठीक आहे.
उघडली बाई कडी. डेंजर मुलगी ही खूपच. सँडल पायात.
तिला तर लय असं लय करते.
नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला निघालो आहे तर कागदपत्रांची तयारी करायला. तर तुम्हालाही माहीत असेल, तर आता लाडकी लेक योजना निघाली आहे, तर त्याचे कागदपत्र तयार करायचे आहे. तर आता आम्ही बँकेत चाललो आहे KYC करायला. तर चला. तर माझं बँकेतलं काम आहे ना झालं आणि मम्मीकडे आले. आई मामा कुंदेवाडीला गेलेले, तर आई मामा पण आले होते, बरंच टाइम तिथे बसले. तर काही वस्तू अशा होत्या गरजेच्या, त्या आणायच्या होत्या, त्या घरीच आहे कुंदेवाडीच्या घरी. आणि आता चला मम्मी काय आले, आज उपवास आहे, मम्मीने मस्त घरी ना घरगुती दही तयार केलेले आहे. आता थोडंसं दही घेते आणि तुम्हालाही दाखवते. तर बऱ्याच ताईंचे कमेंट होते की ते दही लावण्याचं भांडं कुठून घेतलं. तर आपल्या सिन्नरमध्येच खडगपूर आहे, तर तिथे भरपूर शॉप आहे असे, म्हणजे गणपती वगैरे भेटतात बघा गणपतीमध्ये. तर तिथे ना आपले राजन वगैरे तयार केले जातात, तिथेच ना आणलेले. तिथं तुळशी पण एका ताईंची कमेंट होती की ते मला तुळशी दिसली. तर भरपूर म्हणजे तिथं तुम्ही गेल्या खडगपुरावर थोडंसं पुढं गेल्या ना तिथं भरपूर शॉप तुम्हाला दिसतील. आणि चला आता मम्मीचं ही दही मस्त कसं तयार झालं बघू. छान झालं का गं त्या भांड्यामध्ये? मम्मीने तयार केलेलं दही कसं झालं बघूया. हे फ्रीजमध्ये ठेवलं म्हणून हे चेंज दिसतंय का कलर?
हा, त्या फ्रीजमध्ये ठेवताना ना
हे गार झालंय म्हणून असं कलर दिसतंय ना.
हा.
छान झालं ग. चला आता बघूया दही कसं झालेलं आहे आपलं. बघ ग मी चमच्याने करून.
दही खूप छान झालंय ताई. आणि भांडं मला खूप दिवसाचं घ्यायचं होतं, पण मग मी प्रियांका त्या दिवशी बोलले का आज आपण आता याचं भांडं घ्यायला जाऊ बरं का, मला खूप इच्छा आहे दही त्या भांड्यात लावायची. तर पण दही इतकं सुंदर झालंय, तर मला ते दही बघूनच खूप आनंद झालाय.
खूप मस्त असं
इतकं मस्त झालंय का एवढं एवढं सुद्धा पाणी नाहीये त्याच्यात, इतकं गरेदार आणि इतकं छान झालेलं आहे.
मस्त झालंय ग.
आणि दही खाणारे स्पेशल आमचं सौरभ आणि प्रियंकाच जास्त. ती आल्या आल्या बोलली, मम्मी भांड्यातलं दही कसं झालंय बघू ना. म्हटले तुला पण प्रदोष आहे ना, मी तू आल्याशिवाय ते खोललंच नाहीये. आता तुला पण मी साखर टाकून दही देते, खूप छान झालंय.
मस्त झालंय ग खरंच हे दही. म्हणजे भांड्यामध्ये दूध ओतून किती दिवस, एक दिवस का रात्रभर?
हा.
रात्रभर ठेवलं आणि एवढं छान झालं का मग?
म्हणजे सकाळी लावलं ते भांड्यामध्ये आणि ते भांडं संध्याकाळी मग फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी ते इतकं छान झालं, इतकं मस्त झालंय. नुसतं लोण्यासारखं झालंय, इतकं भारी झालंय.
आपण हे किती रुपयाला घेतलं होतं भांडं? 150 ना?
नाही, 130लाच घेतलं होतं, 150 बोलली होती ती मला.
130. मस्त आहे ग.
मी हे भांड आहे ना दोन तीन ठिकाणी पाहिलं, पण मला खूप महाग सांगायचे आणि याच्यापेक्षा पण छोटं भांड होतं तरी ते मला 150च्या कमी देतच नव्हते. पण त्या दिवशी काय दिवस पण चांगला होता, सगळ्या वस्तू मनासारख्या झाल्या आणि कुंड्या पण दिदीला घेतल्या ना, खूप भारी आणि खूप स्वस्त पडल्या होत्या मला त्या पण. आणि मग तिला म्हटलं, अगे मग इथं 160ची कुंडी घेतली, तुला 100लाच पडली. म्हटले तुझा दिवस लकी आहे. मग तिला म्हटले भांड तू घेते का? ती म्हणते मला नको, तू दही छान बनव आणि मग मला दे.
मी फक्त खायला येईल.
खूप मस्त झालंय. काचेच्या बरणीत भरून ठेवलंय मी.
दोन बरण्या भरून ठेवल्या काचेच्या.
हे बघ.
अशा प्रकारे भरलं होतं.
आणि हे लोणचं खास प्रियंकासाठीच केलं होतं, कारण सौरभला जास्त नाही आवडत आणि मला पण आवडतं. पण मग म्हटले तिला पण देता येईल. पण माझी मम्मी बोलली का सगळं कर, मी खूप खूप ठिकाणी बघितलं का मुलीला लोणचं देती नाही, कारण लोणचं दिलं तर मुलीची काळजी आपल्याला सतत असते. ते लोणच्याचं काही शास्त्र काढलेलं आहे तिने, त्याच्यामुळं मग हे लोणचं करून पण तिला देऊ नाही शकले. म्हटले नको, माझ्या मम्मी बोलली भानगड, कारण इथून मागे ना कधी असं ऐकलं नव्हतं. पण मम्मी म्हणे अगं मी ग्रंथात सुद्धा ऐकलंय का पोरीला लोणचं देऊ नये. पोरीला लोणचं दिलं तर पोरीच्या घरात पण प्रॉब्लेम येतो थोडासा आणि आपल्याला पण सारखी पोरीची चिंता राहते. त्याच्यामुळं सगळं दे तू, पण लोणचं देऊ नको. मग मी ते करून पण लोणचं तिला देऊ नाही शकले. त्याच्यामुळे तिला मी म्हटले तू लोणच्याचं सगळं साहित्य घेऊन ये, मी तुला तुझ्या घरी बनवून देईल.
तर बनवू आता आपण लवकरच.
त्या दिवशी लोणच्याचं आहे ना, तिच्या घरी तुम्ही खापा बघितल्या असेल. आम्ही ना लोणच्याचं सगळं साहित्य आणलं, तिने लोणच्याच्या खापा पण वाळत टाकल्या. पण घराची थोडंसं आवर सावर चालू होतं नवीन घरात, त्याच्यामुळं ते लोणचं काय झालं आणि तिथं पावसाची बुरबुर होती 2 दिवस, लोणचं वाळलंच नाही. ते वाळल्या नसल्यामुळं त्या खापा अशा ओलचट राहिल्या आणि ते आम्ही ना जेव्हा भरायचं का तेव्हा बघायला गेलो ना का ते लोणचं असं पूर्ण नरम होऊन गेलं होतं. तिला म्हटले आता हे लोणचं तर मला वाटतंय थोडं खराब झालंय बाई, जाऊ दे 100-150 रुपये जाऊ दे नाही म्हण, पण मग आपण हे खापा आता टाकून देऊ आणि आपण फ्रेशमध्ये परत कैरी दुसरी आणू आणि मग लोणचं भरू. त्याच्यामुळं मग मी तुम्हाला ते लोणच्याचा व्हिडिओ काही तिच्या घरी शेअर करता नाही आला मला. पण आता मी शनिवारी किंवा रविवारी लोणचं कैऱ्या येताना तेव्हा जाईल आणि परत तिला नवीन कैऱ्या घेऊन येईल. आणि मग ते कारण आपण एवढं साहित्य मोला मागच घालतोय, तेल महाग असतं, वस्तू महाग असत्या आणि ते लोणचं आपण त्या कैऱ्यांचं बनवलं असतं ते खराब होऊन गेलं असतं.
मग ते वर्षभर टिकलं पण नसतं. त्याच्यामुळे मी तो विचार केला का नको म्हटले, आपण नवीन परत घेऊ, नवीन खापा आणल्या का परत व्यवस्थित वाळू आणि मग लोणचं भरू. आणि माझं लोणचं तर इतकं छान झालंय, मी ज्यांना ज्यांना दिलं ते म्हणे लोणचं इतकं भारी झालंय म्हणे, आणि मला स्वतःला पण आवडलंय. आणि ह्यावेळी मी लोणच्याला थोडासा गूळ कमी घातलाय, थोडा कमी घातलाय. दरवेळा ज्या अंदाजात करते ना त्याच्यापेक्षा पावशेर गूळ कमी घातलाय, कारण मला लय गोड पण चालत नाही.
छान झालंय, मस्त झालंय. मी इथं आले होते, खाल्लं होतं, मस्त झालंय लोणचं. आणि आता आम्ही दही खाणार आहे मस्तपैकी मडक्यातलं, मस्त दह्याच्या भांड्यातलं.
दही तर खूप मस्त झालेलं आहे बघ, एवढं एवढं सुद्धा पाणी नाही त्याच्यात. आपण जेव्हा डब्यात दही लावायची ना मी, तर ते डब्यात हा ते डब्यातल्या दह्याचं काय व्हायचं माहितीये का, ते वरतून दिसायचं आपल्याला मस्त.
वरती पाणी येतं ना,
आणि जेव्हा आपण चमचा जेव्हा घालू का तेव्हा ते चमचा घातल्यानंतर त्याच्यात लगेच पाणी असं पातळ नितळ पाणी असं तयार झालेलं दिसायचं. मग ते परत फ्रीजमध्ये ठेवायला लागायचं. आता याचं काय झालं, हे बाहेर जरी ठेवलं तर हे दही असं ना असंच राहणार आहे. आणि दही इतकं मस्त झालेलं आहे का मला खूप आवडलंय का भांड्याचे पैसे वसूल झाले.
मला तर वाटीत दे मस्तपैकी.
आणि भांड्यात दही केलेले त्याची चव पण थोडी वेगळीच असते बरं का.
स्वाद असतो ना थोडासा असा मस्त मातीचा आपला. मला पण
आणि पहिल्यांदा तिलाच देते, प्रियंकालाच. आणि असं दही सौरभला पण लय आवडतं.
किती दुधाचं याच्यात तयार झालं ग?
तरी ते एक लिटरला कमीच होतं.
बस बस
घे ना थोडंसं, उपास आहे ना तुला.
थोडंच दे जास्त नको.
दीदी तुला पण घे ग, जा दीदीला पण. आमच्या दीदीला खोकला येतोय. दीदी अशा काही वस्तू खात नाही, त्याच्यामुळे दीदी सुधारणार कधीच नाही. तुम्हाला दीदी जेव्हा पण दिसेल तेव्हा अशी बारीकच दिसणार आहे, कारण ती डायरेक्ट काय दिलं का नको नको मला मला हे होतो त्रास आणि तो होतो त्रास. तिला म्हटलं अगं खात राहा तेव्हा तू सुधारशील.
मी खाऊन पाहू का?
हा खा ना, कसं झालं सांग ना. भारी झालं.
आंबट पण झालंय मस्त, छान झालं, एकदम मस्त झाले भांड्यातलं दही. काय म्हणताय का ते नाही का दही असतं ते एक प्रकारचं वेगळं,
लोणी लोणी नाही का, मला पण नाही सांगता येणार एवढं आता, लगेच लगेच तर नाही आठवू शकत.
मस्त झालंय दही. आंबटपणा पण आले मस्त.
छान झालं ना.
तर चला, तर थोडा वेळ मी बसली. त्यानंतर आई मामा पण आहे ना तर कुंदवाडीला गेलेले होते. तर माझी बहीण, चकुली, मी आणि सई. सई बघा हातात मोठी बॅग घेतली, आमच्याकडे काही द्यायला तयारच नव्हती आणि मस्तपैकी रस्त्याने पळते. तर इकडे ना माझ्या घराकडे जाण्याचा रस्ता आहे आणि तिथे सगळं काही कामच चालू आहे अजून. आणि त्यानंतर 4-5 वाजता आहे ना मम्मी पण आली, आई मामाही आले. तर आता मस्तपैकी आम्ही सगळे काय आपण झाडं आणलेले होते, ते मोठे कुंडे आणलेले होते, त्यामध्ये सगळे काही लावायचे होते.
आपल्याला आता नवीन मस्त रोप लावायचे, कारण ते तिला तिच्या आजीने रोप दिले, खूप छान छान रोप आहे आणि खूप भारी आहे, पण छोट्या कुंड्या आहे ना, तर मग तिने आता या नवीन कुंड्या आणलेल्या आहे. आणि आता त्या त्या कुंड्यांमध्ये जर डायरेक्ट रोप लावलं तर ते पाणी टाकल्यानंतर त्याला पाणी जायला जर जागा नसली तर ते खराब होऊन जाईल. त्याच्यामुळे आता त्याला आहे ना इथं होल पाडायचं हे सिस्टीम दिलेली आहे, त्याच्यामुळे आपण हे गरम करून आणि त्याला होल पाडणार आहे. त्याच्यामुळे मग काय होईल का ते पाणी पूर्ण निथळून जाईल आणि झाड मस्त कोरडं होईल परत. आणि जास्त गचगच पाणी झालं का झाड सडून जातं आणि खराब होतं आणि वाढ पण फुटत नाही चांगली.
हम्म. ते काय मजबूत झाड. माय नारळ झाड भारी झाली.
अ?
नारळीचे झाड तिथं ते फुलं होते ना, तिथं नारळ झाड, ते नारळ धुतली तुतली नाही तर नारळ फुलं होती ना, त्याच्या असे भारी रोप आलत, दिलं टोचून, असे भारी झाले नारले.
हा. हा का?
हा, भारी झाड झाले.
हे बघ किती छान होल पडले. साईडला पण आपण पाडणार आहे दोन तीन, कारण साईडचं पण पाणी निघून जायला पाहिजे. आणि आपल्या का घरगुती लाटलेले उडदाचे पापड पण भेटणार आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की कळवा. कुंडीला इथं पण 4 होल पाडलेले आहे आणि ही स्क्रू चावी आहे, त्याने इतके इझी होल पडले, फक्त गरम करून घेतले चांगले आणि सर्व याच्यात हे होल पाडले. आणि साईडला पण आहे ना 3 एक होल पाडले, कारण इथं जास्त माती असते, ती माती गच्च होऊन बसली तर मग इथून पण पाणी गेलं पाहिजे आपलं, कारण कुंडीत जर जास्त पाणी घातलं आणि त्याचं त्याच्यातच राहिलं ओलसर ते आणि सगळ्या झाडाच्या मुळ्या खराब होऊन जातात. त्याच्यामुळे हे पाणी गेलंच पाहिजे झाडाच्या, कारण काय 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 होतं, कुंड्या आणि ते हौशीने खूप झाड लावतं, पण ते झाड नंतर वाढत पण नाही आणि खराब होऊन जातं, पानं गळून जातं आणि मग आपल्याला वाटतं का बरं हे झालं. त्याच्यासाठी पाणी याच्यात जास्त राहिलंच नाही पाहिजे, म्हणजे पाणी जास्त नाही राहिलं तर ते झाड खराब होत नाही. अशा प्रकारे सगळ्या कुंड्यांना आम्ही होल पाडून घेणार आहे.
तर आता मी घरी आली आहे आणि मम्मी पण आली आहे, कारण आपण झाडं आणलेले होते तर आजीने काही दिलेले, तर आता ते लावण्यासाठी आले आणि थोडेसे आपले डबे वगैरे लावायचे. तर तिला म्हटलं ये तर थोडी आम्हाला मदत, तर आली आहे आणि आता माती वगैरे आणली आहे आणि आता आम्ही झाडे वगैरे लावू. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर घराच्या खालीच ना शेती आहे, तिथंच ना मामा, आई, आम्ही सगळ्यांनी काही माती आणली. तर आता इकडे मामा, मी, आई आहे ना मस्त रोपं लावत होतो. मम्मी ना किचनमध्ये सगळ्या कुंड्यांना होल पाडून देत होती. सगळे काही सगळेजण प्रत्येकजण काही ना काही करतच होतं. आणि शूट कोण घेत आहे माझं, तर माझी बहीण आली होती दीदी, तर ती ती शूट घेत होती. तर हे बघा आता मामा, आई, मी, आम्ही तिघंही मिळून मस्त छान असे रोपं लावू. तर हे बघा, हे आजीने दिलेलं बटन गुलाब आणि हे ना फार मोठं होतं आणि त्याला ना खूप छान अशी फुलं येतात. तर तुम्हाला मी माझ्या मामाच्या घरचं आहे ना तुम्हाला नर्सरी दाखवली आहे. तर आजीने बटन गुलाब लावलेलं होतं ना, खूप मोठं झालं आणि खूप छान फुलं येतात आणि याला पण खूप ना छोट्या छोट्या कळ्या आल्या आहे. तर म्हटलं याच्यामध्ये खूप छोटं होते तर मोठ्या कुंडीमध्ये लावून, आणि जास्वंद पण आहे ना खूप मोठा होतो, तोही म्हटले मोठ्या कुंडीमध्ये लावू. तर कुंड्या मी त्या दिवशी घेऊन आले होते, तुमच्यासोबत सगळे काही शेअर केलेलं होतं. तर आता इकडे सगळे काही माती वगैरे आणून ठेवली होती आई, तर आई ना कुंड्या वगैरे भरत होत्या. तर आम्ही दोघे इकडे लगेच झाडं लावून घेत होतो, म्हणजे पटकन आवरून पण जातं आणि जास्त पसाराही होत नाही. सई मस्तपैकी खेळणं तिथं चालूच होतं. आणि पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये एक बघायला भेटेल, म्हणजे झाड लावता लावता झाडामध्ये काय निघालं आहे. सर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आम्ही तर फार जास्त घाबरलो होतो, म्हटले हे काय आहे, तर आम्हालाही लवकर कळालंच नव्हतं. तर चला हे अशा प्रकारे आम्ही ना सगळे काही झाडं वगैरे लावत होतो. आणि खरंच पावसाळ्यामध्ये भरपूर असे झाडं लावले ना एकदम छान मस्त आहे ना जगतात, टिकतात. आणि पावसाळ्यात लावलेल्या झाडांना आहे ना म्हणजे एकदम हिरवंगार राहतं. आणि कसं पाऊस पडत असतो, जास्त पाण्याचीही गरज नसते, काही नाही. आणि झाडांना ना रोज रोज पण पाणी टाकायची काही गरज नसते. थोडंसं आपल्याला कोरडं वाटलं का मग पाणी टाकायचं, कारण जास्त पाण्याने ही ना झाडं खराब होतात. तर हे बघा, ही सगळे काही रोपे मला आजीने तयार करून दिलेले होते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच, मामी आजी ते जेव्हा घरी आले ना तेव्हा माझ्यासाठी हे घेऊन आलेले होते. तर सगळ्या आजीने सगळ्यांसाठी मस्त छोटे छोटे रोपं तयार करून ठेवती. तर मग तिच्या कुंड्यांमध्ये, म्हणजे छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये तिने रोपं तयार केलेले होते. तेच मी म्हटले चला आता आज काही म्हणजे सगळं आवरलं गेलं होतं, तर आता काय आपल्याला छोटीशी आपली नर्सरीच तयार करायची, तर आणखी थोडेसे आणायचे, पण म्हटले चला हे लावून देऊ, मग नंतर बघूच किती जागा उरते काय. तर आता एक दोन कुंड्या तर उरलेल्याच आहे, त्यामध्ये लावायचेच आहे. तर जेव्हा नर्सरीमध्ये जाईल ना तेव्हा आता गुलाब, शेवंती वगैरे घेऊन येईल, कारण मस्त पाऊस म्हणजे फुलांची ही आपल्या घराभोवती झाडं असले ना ही छान वाटतात.
तर चला, हे बघा मामा आहे ना, तर त्याच्यामधले कसे काढायचे, तर म्हणजे आम्हाला रोपं लावायचे होते. त्यापूर्वी मी ना झाडांमध्ये पाणीच टाकलेलं नव्हतं. आजी सांगून गेली होती यामध्ये पाणी टाकू नये, टाकू नको, म्हणजे इझिली निघून येतील. तर अशा प्रकारे ना मामांनी साईडने पूर्ण असं त्यांना ना हे करून घेतलं. नंतर साईडने थोडंसं पाणी सोडलं आणि नंतर ते एकदम इझिली निघून येतात. म्हणजे त्यांची मुळ्या वगैरे मुळ्यांसोबत असे ते मातीसहित निघून येतात. म्हणजे त्याच्या मुळे वगैरे एकदम छान राहतात. कारण असं ओढलं गेलं तर मुळे खालीच राहतात मातीमध्ये आणि मग झाड काही टिकत नाही. तर जे पण झाड आपण मुळ्यांसहित लावू ना, ते झाड एकदम छान आणि मस्त तयार होतं. तर हे बघा, आमचं सगळ्यांचं काही ना काही चालू होतं. तर तुळशीतली ही माती थोडीशी जास्त आहे ना, पाणी टाकून टाकून आहे ना ती अशी थोडीशी एकदम पॅक झालेली होती आणि जास्त पॅकही माती नको झाडांमध्ये. तर थोडी मी ती मोकळी वगैरे करून घेतली. तर माझ्या हातात जे झाड आहे ना, त्याचं नाव मला माहीत नाही. ज्या ताईंना माहीत असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
इकडे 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 दीदी.
तिकडून हो, थांब.
शिदडे आहो तो.
हा, मी हाताने उकरीत होतो, शिजवत आहे ना ते माती खात ते का?
माती खात शिदडे.
गाण वाट खत नाही कोणत्या.
झाड लावता लावता झाडामध्ये हे काय निघाले मामा, काय म्हणता याला?
गांडूळ गांडूळ.
गांडूळ निघाले याच्यामध्ये होतं, कारण हे भरपूर वर्षाचं हे झाड आहे.
त्याला चिमटा लागेल ती.
अहो, ऐका ना, मोठी काडी द्या ना, अशी एवढी एवढी नका देऊ बाई. ते काय आहे काय नाही मामा म्हटलं ना. ओ मामा थांबा, ते काय आहे काय नाही, शिजडे का काय आहे, काय आहे?
हा, काय मला माहित नाही, पण गांडूळ कोणतं माहिती.
तर हे बघा झेड प्लांट, तर काही जण करसुलाही म्हणतात छोट्या पानांचा. तर खरंच हे झाड मला खूपच लकी आहे आणि म्हणजे हे झाड मी आणल्यापासून आहे ना, तर म्हणजे मला असं वाटतं की माझी प्रगती होते. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये सगळे काही तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे बघा ना, तर मी हे नर्सरीमधून आणलं ना, तर ते काही दिवस मम्मीच्या इथं होतं, नंतर मी माझ्या घरी नेलं. आणि तर ती कुंडी होती, तर कुंडी ना साईडने थोडीशी तुटलेली होती. तर म्हटलं चला आता कुंड्या चेंज करायच्या ना, हिचीही करू. तर चेंज करायला गेलो आणि त्यामध्ये हे काय निघालं, तर म्हणजे छोटेसे पिल्लं पण होते याचे तयार झालेले. आणि हे तर खूप मोठं होतं. आम्ही तर बघून पहिले खूप जास्त घाबरलो, कारण म्हटले आता काय होतं काही नाही. तर काय म्हणायचे ते असं पावसाळ्यामध्ये शिदेड असतं, पण एवढं मोठं नसतं ते. तर पण हे होतं गांडूळ. तर नंतर म्हणजे हे म्हणजे गांडूळाला दोन तोंड असतात असे. पण आहे ना हे छोटं पिल्लू होतं, त्याच्यामुळे त्याला आहे ना पहिले फक्त शेपटी येते, नंतर मोठं झालं का त्याचं दोन तोंड येत असतात. तर सांगितलं ना तर म्हणजे झाडांमध्ये ना नर्सरीमध्ये खत टाकतात रोपांना ते छान टवटवीत राहण्यासाठी. आणि त्याचप्रकारे ना झाडाच्या ह्या मुळाशी हे गांडुळाने जन्म घेतलेला होता. नाही हे गांडूळ कसं पूर्ण असं मातीमध्ये आत शिरत असतं आणि तसं ते मोठं होत असतं. तर हे ना आम्ही जेव्हा ते रोप म्हणजे आपलं बटन हे काढलं ना झाड, तर त्याखाली ते मुळांखाली होतो आणि खूप म्हणजे वळवळ करायला लागलं, कारण ते असं बाहेर आलं ना. आणि नंतर आम्ही ते ना म्हणजे आम्हाला ते दिसलंच नाही, तर ती माती ओतली ना ते पुन्हा आतमध्ये मातीमध्ये जात होतं. तर गांडूळ हे चांगलं असतं आणि गांडूळ खत झाडांना तर खूप मस्त असतात. पण अशी गोष्ट आपण बघितली तर आपण ठेवत नाही ते. तर म्हणजे एवढ्या दिवसापासून ते जे झाडामध्ये होतं, तर आत्ता आम्ही ओपन केलं म्हणून आम्हाला समजलं. तर ह्या झाडामध्ये गांडूळ निघालं. तर मी आजीलाही सांगितलं, आजी म्हणती ते झाड तुला खूप लकी आहे. तर म्हणजे गांडूळ निघणं हे शुभ असतं त्यामध्ये. तर म्हटले किती दिवसापासून त्यामध्ये असेल काय माहिती. तर छोटे छोटे पिल्लं होते, तर सगळं काही ना बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये, आम्ही खाली जाऊन ते टाकून आलो. तर म्हटले नको, आणि ते मातीमध्येच असतं, तर त्याला मातीमध्येच टाकून दिलं. तर पुन्हा आहे ना म्हणजे म्हटले चला खत छान तयार झालेलं होतं ते मग झाडातलं खत, तर तीच माती आम्ही पुन्हा याच्यामध्ये टाकली. कारण म्हणजे हे झाड आहे ना एवढं वर्षाचं असेल, कारण ते किती मोठं होतं बघितलं ना तुम्हीच. तर म्हटले चला बा हे बघा त्याचे अंडे तयार झालेले होते, त्याचे छोटे छोटे प्राणी तेही आम्ही टाकून दिले, कारण आपण असं डोळ्याने बघितले आपण ठेवत नाही. तर आजीला सांगितलं, आजी म्हणती मला द्यायचं ना छोटंसं पिल्लू. त्यांनी म्हणजे झाड आहे ना ते झाडातले किडे वगैरे सगळे काही खाऊन घेतं ते. म्हणजे ना झाडाला आपले झाडं कधीच खराब होत नाही. त्या गांडूळानं सगळं काही आपल्या झाडातले कीटक वगैरे सगळं काही खाऊन घेतो ना, त्यामुळे झाड एकदम छान राहतं. आणि ते बघा ना किती मस्त आणि टवटवीत झाड आहे ते. झेड प्लांट, करसुलाचे छोटे पानांचं झाड दोन्हीही म्हणतात. तर ते लावून दिलं. तर फार आम्ही घाबरलोच होतो. नंतर मोगरा वगैरे सगळं काही लावून दिलं, म्हटले जाऊ द्या. तर त्याचं खत तयार झालेले आता त्यामध्ये, पण ठेवलं नाही आम्ही, ते टाकूनच दिलं. तर असं माझं हे झाड खूप छान आणि मस्त, माझ्यासाठी खूप लकी. तर चला आता झाडं लावले गेली आणि झाडं लावताना आहे ना तर हे कोणतं आहे का मम्मी? कुबेर लक्ष छोट्या पानांचं, त्यामध्ये गांडूळ निघालं होतं, माहिती नाही आहे, पण मग तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे.
हा, कुबेर लक्ष.
आणि मग ते म्हणजे झाडांसाठी चांगलं असतं, तर ते झाडाच्या मुळाखाली होतं ते. मग आम्ही सगळे काही घाबरलो होतो. आणि खरंच हे झाड आणल्यापासून मला खूप लकी आहे. तर तुम्हाला पण शक्य असेल तर घ्या. खरंच म्हणजे आपल्या घरातलं वातावरणही छान होतं. आणि तुम्ही बघताच आहे माझे व्ह्यूज वाढताय. म्हणजे मी म्हणजे झाड आणल्यापासून मला असं वाटतंय की खरंच मला हे झाड खूप लकी ठरले. तर चला चला आता आपण डबे भरूया.